सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, उद्या उद्या दिनांक बावीस सप्टेंबर, उद्या घटस्थापना म्हणजे नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये आपली जी कुलदेवी आहे तिची आपण पूजा अर्चा करतो, सेवा करतो. कारण आपली जी कुलदेवी आहे ती आपल्या घरामध्ये काही अंशी आपल्या घरामध्ये राहत असते. मग त्यामुळे आपण कोणतीही सेवा करा, पूजा अर्चा करा, याचं फळ आपल्याला शंभर टक्के कुलदेवी देत असते. मग असंच आपल्या जीवनात अनेक संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, भय आहे किंवा एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही किंवा किंवा आपल्या पतीला व्यसन लागला आहे किंवा एखाद्या परस्त्रीच्या मागं लागला आहे, मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, चिडचिड भांडणं करतात, माझं स्वतःचं सततचं आजारपण आहे, ते दूर करण्यासाठी तुम्ही जर या नवरात्रात नऊ दिवसात जर ही सेवा केली तर एक टक्का नाही तर तुम्हाला या सेवेचा हजार पटीनं फळ मिळणार आहे. सेवा अगदी साधी आणि सोपी आहे. ती सेवा कोणती ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रत्येक सुखात दुःखात आपल्या सोबत असतात. अगदी आपल्या जीवनात कोणतीही चांगली गोष्ट घडू द्या, आपण आधी महाराजांना सांगतो. आपला काही वाईट काळ चालू असेल तर आपण महाराजांना नाही सांगितलं तरीही महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. कारण श्री स्वामी समर्थ महाराजा महाराज जेही व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करतात, पूजा अर्चा करतात, जे स्तोत्र आहे ते पठण करतात, तर महाराज त्यांच्या पाठीशी न सांगता खंबीरपणे उभे राहत असतात. मग मंडळी, तुम्हाला या नऊ दिवसीय नवरात्रीमध्ये तुम्हाला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्राचं तुम्हाला नऊ दिवशी अनुष्ठान करायचं आहे. आता अनेकांना वाटेल की नवरात्र आहे, आपण कुलदेवीची सेवा करावी, पण तुम्ही कुलदेवीची सेवा करण्यासोबतच तुम्हाला जे या पृथ्वी तलावर जी कुलदेवी आहे तिचं जे तत्व आहे ते एक पटी नाही तर हजार पटीने जागृत झालेलं आहे. मग तुम्ही अगदी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा किंवा कोणत्याही देवाची सेवा करा तर तुमची जी कुलदेवी आहे ते तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, समस्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. मग तुम्हाला काय करायचं, तुम्हाला या नऊ दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अगदी साध्या पण अतिशय प्रभावीपणे हे तुम्हाला जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. कारण या नऊ दिवसामध्ये आपण अनेक गोष्टी वर्ज्य करणार आहोत, म्हणजे आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ते सोडवण्याची गरज नाही. मग त्यामुळे आपण जर या नवरात्रामध्ये जर आपली ही सेवा केली तर या सेवेचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. सेवा कशी करायची, तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. अखंड दिवा, त्यानंतर आपली जी घटस्थापना आहे ती घटस्थापना करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही सेवा कधीही करा, पण ज्या वेळेला करणार आहात, म्हणजे उद्या जर तुम्ही सकाळी सेवा केली तर तुम्ही रोज सकाळीच करा नऊ दिवस. तुम्ही जर ही दुपारी केली तर दुपारी करा, जर तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तर तुम्ही संध्याकाळी करा. तुम्हाला जसा वेळ मिळत असेल त्या वेळेनुसार तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग काय करायचं तर तुम्हाला सकाळी लवकर उठून तू जेव देवपूजा, त्यानंतर घटस्थापना करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेव्हाही अनुष्ठानाला बसायचं आहे त्यावेळेस तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. आपला अखंड दिवा तेवत असणार आहे, शक्य झाल्यास तुपाचा दिवा लावून घ्या. त्यासोबत आपल्याला एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे, नसेल तर स्टीलचा घ्या, पण शक्यतो तारक मंत्राच्या अनुष्ठानाला तांब्याचा ग्लास लागणं गरजेचं असतो. नसेल तर जो तुमच्याकडे असेल तुम्ही तो घेऊ शकता, पण शक्यतो तांब्याचाच घ्या. त्यानंतर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. खाली स्टीलची किंवा पितळाची किंवा तांब्याची प्लेट असेल त्या ग्लास खाली ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम आता जीवनात अनेक समस्या येतात, संकट येतात, दुःख येतात, दारिद्र्य येतात. आम्ही खूप उपाय करतो, खूप पूजा अर्चा करतो, पण तरी देखील आमच्या जीवनातल्या अनेक समस्या ज्या आहेत त्या सुटत नाही. अनेक समस्या आमच्या जीवनात सारख्या चालू असतात. मग त्यासाठी तुम्हाला हा अतिशय साधा आणि अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. मग तुमच्या जीवनात खूप समस्या आहेत तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्प केलेली सेवा कधीही वाया जात नाही, कारण संकल्प हा अतिशय प्रभावी ही सेवा आहे. मग संकल्प कसा करायचा तर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे. तुम्ही अगदी कोणत्याही वेळेला बसू शकतात. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं फूल, गंध, अक्षता टाकायची आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव तृप्ती, गोत्र काश्यप, त्यानंतर आजची तिथी, आजचा वार आणि त्यानंतर मी ही सेवा तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आहे आणि ही सेवा मी नऊ दिवसीय करणार आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज, माझी ही ही इच्छा आहे, माझी ही ही समस्या आहे, माझी ही ही मनोकामना आहे, ही तुम्ही नऊ दिवसामध्ये पूर्ण करा. मी तुमचं न चुकता या तारक मंत्राचं अकरा वेळेस नऊ दिवसीय अनुष्ठान करणार आहे असं म्हणायचं आहे. आणि त्यातलं पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा हातात पाणी घ्यायचं आहे, परत ते सोडून द्यायचं आहे. त्यानंतर जी तांबण ते असेल ते साईडला ठेवा, परत हात जोडा आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगा, महाराज माझी ही ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. मी अगदी जी माझी इच्छा आहे ती तुमच्यावर सोडून दिली आहे, त्यामुळे शीघ्र शीघ्र माझी जी इच्छा आहे ती पूर्ण करा. किंवा एखादी समस्या समस्या असेल त्या समस्यातून मला सोडवा, किंवा एखाद्या समस्येतून तुम्हाला मार्ग निघत नसेल तर ते सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला दाखवतील असं म्हणायचं आहे. आपल्याकडं जपमाळ असणार आहे, मग आपल्याला न चुकता एक फक्त एक वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळ एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तारक मंत्र वाचायचा आहे. आता तारक मंत्र किती वेळेस वाचायचा, एकच लाईन वाचायची का, अशी अनेकांना प्रश्न पडला आहे. पण तारक मंत्राची अगदी पहिली लाईन तर शेवटच्या लाईनपर्यंत आपल्याला तारक मंत्र वाचायचा आहे. तारक मंत्र वाचताना अगदी हळू वाचा, जोरात वाचू नका, गडबड करू नका आणि व्यवस्थित तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे.
तुम्हाला चाल येत नसेल ठीक आहे, नका चाल लावू, पण उच्चार स्पष्ट करा. तुम्हाला येत नसेल तर यूट्यूबला लावा, श्रवण करा. येत असेल तर पी डी एफ काढा, अगदी प्रिंट काढून तुम्ही घरी आणू शकतात, असं सुद्धा चालणार आहे. मग तुम्हाला न चुकता हे अकरा दिवसीय सॉरी नऊ दिवसीय जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, काही नियम आहेत का? तर मी आधीच सांगितलं, तुम्ही या नवरात्रामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात, मग तुम्हाला कोणत्याही नियमाची गरज आहे का? कारण आपण या नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणार आहोत. यासोबत आपण कांदा लसूण वर्ज्य करणार आहोत. यासोबत आपण पर अन्न वर्ज्य करणार आहोत. यासोबत आपण मद्य, मांस, नॉनव्हेज जो प्रकार आहे ते सुद्धा बंद करणार आहोत. मग त्यामुळं तुम्हाला ही अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा जर तुम्ही या काळात केली तर निश्चित तुम्हाला कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. आपण नियम आपले आपोआप जे आहेत त्या नवरात्रामध्ये आपल्याला घडणार आहेत. मग त्यामुळं तुम्हाला या संधीचं सोनं करायचं आहे आणि या नवरात्रामध्ये तुम्हाला ही अतिशय प्रभावीशाली सेवा करायची आहे. तुमच्यावर कुलदेवतेचा अखंड वरदहस्त आहे, पण त्यासोबत महाराज सुद्धा तुमच्यासोबत अखंड राहणार आहेत. मग त्यामुळे तुम्हाला ही सेवा चुकवायची नाही. आता यासोबत तुम्ही जेव्हा तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात तर पठण करताना पटपट वाचू नका, मोठ्यानं वाचू नका. सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी नियम म्हणजे तारक मंत्राचं पठण करताना कुणाशीही बोलू नका. सतत तुमच्याजवळ फोन असेल, सतत फोन पाहत असेल तर बघू नका. सेवा करतायत पण सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा. महाराज तुमची एकशे एक टक्का जी इच्छा आहे ती पूर्ण करणार आहेत. अगदी सेवेत अर्ध मन लावायचं, दुसरीकडे अर्ध मन लावायचं आणि परत अनेकांना प्रश्न पडतात की ताई मी ही सेवा केली, माझी इच्छा पूर्ण झाली नाही. तुम्ही ती सेवा अगदी शंभर टक्के त्या सेवेला द्या आणि बघा महाराज तुमची जी सेवा आहे ती पूर्ण करणार आहेत. मग त्यामुळे तुम्हाला न चुकता ही जी सेवा आहे अतिशय प्रभावीशाली आहेत. मग त्यासाठी ते नियम आहेत, त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अनेकांनी मला कॉमेंट्स केल्या होत्या की ताई आम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, मग आम्ही पित्तरपाट्यामध्ये करू शकतो का? तर तुम्हाला सेवा करायची होती, तुम्ही पित्तरपाट्यामध्ये करू शकतात का? करू शकतात. पण आता अनेकांना प्रश्न पडले आहे की ताई आम्ही नवरात्रामध्ये ही सेवा करायची का? तर नवरात्रामध्ये ही सेवा केलेली सुद्धा अतिशय प्रभावी आहे. मी आधीच सांगितलं, आपण आधीच नियमांचं पूर्ण पालन करणार आहोत. मग आपल्याला अगदी पंधरा वीस मिनिटं लागणार आहेत. आपण या काळामध्ये कोणतीही सेवा करा, अगदी कोणतीही सेवा करा, कोणत्याही देवाची सेवा करा, आपली कोणतीही इच्छा आपली जी कुलदेवी आहे ती पूर्ण करणार आहे. मग त्यामुळं या पृथ्वीवर जे देवी तत्व असतं ते शंभर पटीनं जागृत झालेलं असतं. मग तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्या सेवेचं फळ तुम्हाला तुमची कुलदेवी दुर्गादेवी देत असते. मग त्यामुळे आपल्याला या नवरात्रामध्ये संधीचं सोनं आहे ते करून घ्यायचं आहे आणि आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहे. मग त्यामुळे आपल्याला या तारक मंत्राचं न चुकता नऊ दिवशी अनुष्ठान करायचं आहे. फक्त तुम्हाला बारा ते साडेबारा या कालावधी म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते चुकूनही वाचायचं नाही, कारण ही वेळ श्री दत्त महाराज यांच्या भिक्षेची वेळ असते. आपण या काळामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत नाही. तुम्हाला याची विशेष काळजी घ्यायची आहे. अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तारक मंत्राचं अनुष्ठान केव्हाही कधीही करू शकतात. यासोबत तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल तर घरातल्या मोठ्यांचा अपमान करू नका, कुणाला बोलू नका, यासोबत घरात चिडचिड करू नका. तुमची स्वतःची चिडचिड होत असेल तर महाराजांना सांगा, ते रोज तुम्ही तीर्थ घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, मुलगा ऐकत नाही, तीर्थ घेत नाही, मग काय करायचं? तर तुम्ही त्यांना गोड गोड बोलून अगदी चहा, दुधात, कॉफी ते तीर्थ देऊ शकतात. आता अनेकांना प्रश्न आहे की ताई, जे तीर्थ आहे ते तसंच नऊ दिवस ठेवायचं का? चुकून ठेवायचं नाही. आपला जो आपण ग्लास घेतला आहे तो ग्लास स्वच्छ घासून घ्या, त्यात ते जे पाणी आहे ते घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू करायचं आहे. आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू करताना जी प्लेट आहे त्या प्लेट वर जो ग्लास आहे तो ठेवायचा आहे, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान म्हणायला किंवा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र पूर्ण झाल्यानंतर तो थोडीशी अगदी किंचित जी उदी आहे किंवा जी रक्षा आहे ती पाण्यात टाकायची आहे. ज्या व्यक्तीसाठी हे केलं आहे किंवा सर्व घरांसाठी केलं आहे त्यांनी सर्वांनी तीर्थ घ्यायचं, पण खाली जी प्लेट आहे ती तशीच ठेवायची. जर त्या व्यक्तीला द्यायचं असेल आणि तो व्यक्ती घरात नसेल तर झाकून ठेवा, खालून पण प्लेट ठेवा आणि वरून पण प्लेट ठेवा, कारण तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राचं अकरा वेळा संकल्पयुक्त अभिमंत्रित तीर्थ तयार केलं आहे. त्यात जी पावर आहे ती पावर तशीच ठेवायची आहे, त्यामुळे ते तीर्थ उघडं ठेवू नका. तुम्हाला जितकं तीर्थ हवं तितकंच तीर्थ तयार करा. जास्त तीर्थ तयार करून ते पायंदळी जाणार नाही याची सुद्धा तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. असं केल्याने आपल्या अनेक इच्छा, मनोकामना, अनेक समस्या, अनेक सततचे दुखणं, आजारपण दूर होतात. अतिशय प्रभावी, अनेकांना अनुभव आलेली ही प्रभावी सेवा आहे. मग आपल्याला या नवरात्रीमध्ये काही नियम न पाळता आपण दुर्गा सप्तशतीसाठी नियम करणारच आहोत किंवा कुलदेवीसाठी आपण नियम करणार आहोत, आपल्याला उपवासच आहे. आता अनेकांना वाटेल की तारक मंत्राची सेवा करायची तर उपवास करायचा का? उपवास करण्याची गरज नाही. अगदी तुम्ही सकाळी वाचून घ्या, कारण तो उपवास करणं तुम्हाला शक्य असेल, तुम्ही झेपत असाल, तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असाल, अतिशय उत्तम. पण तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी उपवासाची गरज नाही. मग त्यामुळे तुम्हाला उपवास करण्याची थोडी गरज नाही. मग त्यामुळे तुम्हाला या नऊ दिवशी नऊ दिवसात न चुकता कुलदेवीची सेवेसोबतच आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अतिशय साध्या आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. काही प्रश्न असेल, काही समस्या असेल, काही कळलं नसेल तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करा, मी तुमचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. अतिशय प्रभावी सेवा आहे. कोणतीही समस्या असू द्या, एक हजार पटीनं तुमच्या समस्येचं निराकरण या तारक मंत्रानं होणार आहे. सेवा करताना श्रद्धेने करा, मनोभावे करा, निश्चित महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. ज्या समस्या आहेत त्यातून सुद्धा तुमची सुटका होईल. अतिशय साधी, अतिशय सोपी पण अतिशय प्रभावीशाली ही सेवा होती. याची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.